वसमत येथील तीन जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेले कोसलगे यांचे संदीप जनरल स्टोअर होलसेल तसंच स्वस्तिक ट्रेडर्स राखी उद्योग असलेले अतिशय प्रसिद्ध तसंच होलसेल माल मिळणारे एकमेव ठिकाण हे कोसलगे यांचे आहे. या ठिकाणी सणासुदीनिमित्त डेकोरेशनचं साहित्य अतिशय वाजवी दरामध्ये होलसेल भावात मिळत असल्याची चर्चा तीन जिल्ह्यात आहे. तीन जिल्ह्यातील ग्राहक या ठिकाणी येत असतात. अतिशय सुंदर झुंबर असतील, प्लास्टिक कारागिरी केलेले फुलं असतील, तसंच एक ना अनेक असे विविध डेकोरेशनचे साहित्य हे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे आसेगाव रोड वसमत नांदेड रोडवर असलेले कोसलगे यांचं होलसेल दुकान आहे. या दुकानाला भेट दिल्याशिवाय येथील साहित्याची पारख होणारच नाही असं नागरिकांमध्ये बोललं जात आहे. एक वेळ भेट देण्याचं आवाहन कोसलगे यांनी सर्वांना केलं आहे.
नमस्कार, मी पांडुरंग कोसलगे, मी वसमतून संदीप एम्पोरियम बोलत आहे. हे अशा प्रकारचे आपल्याकडे हार डेकोरेशनचे टोटल साहित्य आपल्या इथं तयार होत आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे डेकोरेशनमध्ये हार आहे, फ्लावर लडी आहे, फ्लॉवर पॉट आहे, त्याच्यानंतर इतर प्रकारची लाइटिंग आहे, झुंबर आहे, लाइटिंगचे झुंबर आहे, अलग अलग प्रकारचे आपल्याकडे खूप व्हेरायटी आहे, जे की डेकोरेशनसाठी, होम डेकोरेटसाठी, गणपतीसाठी, सीझनसाठी सीझनल आयटम आपल्याकडे आहे.
कुठे आहे ठिकाण आपलं?
अं, आशेगाव रोड, वसमत. ऐंशी वर्कर्स आहे, जे की ऐंशी वर्कर्स आहे आणि टोटल घरगुती काम आहे.
एक मिनिट.
आपल्याकडून नेऊन टोटल मटेरियल नेऊन तयार करून आपल्याला आणून देतात.
आपला माल किती अ, जिल्ह्याभरामध्ये जातो?
आपला पूर्ण मराठवाड्यामध्ये माल जातो.
बरं, कुठले कुठले गावाचे लोक येतात?
आपल्याकडे नांदेडला आपला माल जातो, परभणी जातो, इकडे धर्माबाद जातो, अं, उदगीर जातो, लातूर जातो, जालना जातो.
संपूर्ण होलसेल आहे.
संपूर्ण होलसेल आहे आपलं.
काय काय क्वालिटी काय काय आहे आपल्याकडे सांगा बरं.
आपल्याकडे हारामध्ये खूप रेंज आहे, जशी म्हणली तशी रेंज हारामध्ये भेटून जाईल आपल्याला. लडीमध्ये म्हणलं लडीमध्ये भेटून जाईल. अं, लाईटच्या हार पाहिजे तर लाईटाचे हार भेटल, लाईटाचे झाडं भेटल, अं, लाईटचे फोकस भेटल, लाईट झुंबर भेटल. हार तुम्हाला डेकोरेशन मध्ये जे जे जमवायचं आहे टोटल व्हेरायटी आपल्याकडे भेटून जाईल.
आपला mobile number?
Nine zero nine six three one eight seven five nine.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.